गेल्या 4 दिवसात विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झाला आहे. मुसळधार पाऊस, ढगफुटी आणि महापुराने हजारो जनावरे वाहून नेली. उभी पिकं जमिनीसकट नष्ट झाली. शेकडो कुटुंबांची घरे कोसळून संसार उघड्यावर आला. आयुष्यभराची मेहनत, घाम, कष्ट आणि स्वप्न सगळं एका रात्रीत पाण्याने गिळलं आहे. नांदेडच्या मुखेड तालुक्यात एका शेतकऱ्याच्या 50 म्हशी गोठ्यासकट वाहून गेल्या, तर शेकडो शेतकऱ्यांची 200पेक्षा जास्त जनावरे मृत्युमुखी पडली. बुलढाण्यात तर शेतकऱ्यांची जमीनच मातीसकट खरडून गेलीये. आता त्यांच्या डोळ्यात फक्त एकच प्रश्न, जगावं तरी कसं? राखरांगोळी झालेल्या संसारातून उभं राहावं तरी कसं? अन्नदात्याला वाचवा. हीच खरी सरकारच्या संवेदनशीलतेची कसोटी आहे. फक्त घोषणा नाही, तर तातडीची मदत हवी, अशी हृदयविदारक मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे. काय म्हणाले तुपकर, पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आमचे OTT news Marathi channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.
राज्यामध्ये गेल्या 4 दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळं मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीनचं पीक शेतकऱ्यांच्या हातातून गेलं, कापसाचं पीकही शेतकऱ्यांच्या हातातून गेलेलं आहे, शेतजमिनी मोठ्या प्रमाणामध्ये खरडून गेलेलं आहे आणि अनेक ठिकाणी जनावरांचाही मृत्यू झालेला आहे. राज्यामध्ये 200 पेक्षा जास्त जनावरं या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तर अनेक ठिकाणी संपर्क तुटलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांची अशी अवस्था आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार मात्र बघ्याची भूमिका घेत आहे. सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की ही सरकारची खरं तर कसोटी आहे. सरकारनं या काळामध्ये शेतकऱ्यांना आधार देणं प्रचंड आवश्यक आहे. एका बाजूला गेल्या 3-4 वर्षापासून शेतीमालाला भाव नाही, सरकार आमच्यावर कोपलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला निसर्गही आमच्यावर कोपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं तातडीनं शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे पंचनामे केले पाहिजे. दुसऱ्या बाजूला ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्याची नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि जे जनावरं मृत पावलेले आहेत त्याची सुद्धा 100% नुकसान भरपाई आम्हाला दिली पाहिजे. अन्यथा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या असंतोषाला राज्य आणि केंद्र सरकारला सामोरं जावं लागेल.